Good morning, welcome back to my channel. इकडे मी आणि माझं पिल्लू असं बसलोय. आमची सकाळ झाली आहे आणि आम्ही मस्तपैकी बसलोय. काय करत माहिती आहे, आम्ही छान मस्तपैकी सॉन्ग ऐकतोय. ओके, हे असं बसलोय आम्ही. पिल्लू हाय कर, हाय कर, आहा. हे बघा माझं गोड पिल्लू, आहा.
मग मला घ्यायचा होता चहा. मी चहा घ्यायला गेली होती. मग तेवढ्या पिल्लूला आंघोळ पण घालायची होती. चहा वगैरे घेऊन मग आईला म्हटलं, आई पिल्लूला थोडंसं मालिश वगैरे करा. आणि आईला पण विचारलं की चहा वगैरे घेणार का? आई म्हटलं नाही घेणार आहे. तर म्हटलं ठीक आहे, आपण एकटंच चहा घेऊ. आणि सद मी पहिले चहा वगैरे नव्हती घेत, पण आता कधी कधी असं चहा घ्यायचा मूड होतो म्हणून मी घेत असते. मग चहा वगैरे घेऊन मग आईने पण पिलूची मालिश वगैरे केली आणि मालिश केल्यानंतर मग थोडं पिलूला आंघोळ वगैरे घालून मस्त झोपवलं. सध्याचे माझे दिवस इतके आरामात चालू आहेत ना, कारण की मी सध्या मॅटर्निटी लीववरती आणि हे दिवस खरंच म्हणजे हे मॅटर्निटी लीव म्हणजे माझ्यासाठी हनीमून पिरियड चालू आहे. आणि इतकं छान वाटतं घरी पण असता मस्त आरामात. सकाळी आई उठून सगळं आवरून देतात माझ्या हसबंडला डब्बा वगैरे, आणि मी अशी निवांत उठते. सध्या माझे दिवस छान वाटतात मला हे पण. आणि मग मला इकडे आईने स्वयंपाक केला होता आणि नंतर मला खिचडी खायची होती, मग मी मीच गेली आणि मग खिचडी वगैरे बनवलं. आणि इकडे पाहिलं तर किचनवरती खूप सारा राडा होता. म्हटलं आधी खिचडी वगैरे टाकू आणि त्यानंतर म्हणजे दुपारच्या जेवणामध्ये होईल, आणि त्यानंतर सगळं किचन ओटा वगैरे क्लीन करू. कारण की आईने म्हणजे माझ्या हसबंडनी रात्री हे आणून ठेवलेलं भाजी वगैरे, आणि ती भाजी वगैरे मला सगळं क्लीन वगैरे करून ठेवायचं होतं, म्हणजे धुवून वगैरे. मी कधी पण जेव्हा मार्केटमधून भाजी आणते ना तेव्हा धुवून वगैरेच ठेवते, नाहीतर ते मला तसं नको वाटतं, म्हणजे बाहेर कसं धूळ वगैरे बसलेली असते ना त्यामुळे. आणि मग इकडे मी खिचडीची तयारी केली, खिचडी वगैरे टाकली, मस्त सगळं आवरलं, थोडंसं तांदूळ वगैरे ते पण धुवून घेतले, ते पण बघून व्यवस्थित, आणि खिचडी वगैरे करून घेतली. तोपर्यंत आईनी आईचं पूजा वगैरे आवरली. परत आईचे बरेच सारे कामं. आमच्या आईला फोनवरती बोलायला खूप आवडते आणि त्यातल्या त्यात टी व्ही सिरियल तर खूपच जास्त आवडतात, त्याच्यामुळं त्या टी व्ही वगैरे बघत होत्या तोपर्यंत मी इकडं आवरून घेतलं. आणि फोनवर तर फोनचा तर विषय खूप वेगळाच आहे. <laughs> आमच्या आईला फोनवर पण बोलायला आवडतं. जर त्यांना जर कधी कोण नसेल ना फोन फोनवरती बोलायला, तर मस्त कोणाला पण म्हणजे कोणाला पण बहिणींना आहे ना त्यांना मग असं असतं त्यांचं चालत असतं ते पण, त्यांचं पण ते छान आहे. ठीक आहे, ते पण सगळ्यांची विचारपूस करणं पण महत्त्वाचं आहे.
आणि मग इकडं माझं झालं होतं चालू हळूहळू आवरणं. आणि सध्या माझ्याकडे स्टँड नाही आहे, तर मग मी ते फिल्टरच्या तो खाली बॉक्स असतो ना त्याच्यावरती ठेवून काहीतरी असं जुगाड करून असा कॅमेरा वगैरे ॲडजस्ट केलेला. बऱ्याच व्हिडिओमध्ये माझं तोंड पण दिसत नाही आहे, पण आता माझ्याकडे ऑप्शन नाही आहे, कारण की मला असं वाटतं मी जेव्हा व्हिडिओ शूट करते ना तेव्हा मला माझं सगळं किचनचा पूर्ण जेवढा प्लॅटफॉर्म आहे तेवढं पूर्ण दिसलं पाहिजे. तर ते बऱ्याच वेळा माझ्याकडे आता सध्या स्टँड आहे, पण ते स्टँड पण ॲडजस्ट, आणि आमचं फ्लॅट सिस्टीम असल्यामुळे किचन आहे छोटं आणि ते मग ठेवायचं कुठं हा पण प्रश्न येतो, कॅमेरा कसा ॲडजस्ट करायचा. मग काय कसं तरी कॅमेऱ्याचा जुगाड केला, ठेवलं आणि मग चालू आहे आपल्या इकडे सगळं आवरणं. हळूहळू आवरलं. मध्ये मध्येच माझं पिल्लू उठतं, त्याला झोका द्या, हे करा ते करा. सध्या आई असल्यामुळे काही मला पण टेन्शन नाही आणि मी असल्यामुळे आईला पण टेन्शन नाही. पण जेव्हा मी ऑफिसला जाईल तेव्हा पिल्लूचं सगळं आवरणं ते त्या एकट्यांना पण खूप परेशानी होणार आहे. पण त्यांच्या आई, आमच्या आईमुळे माझं मला बरीच हेल्प होते, म्हणजे नाही का सगळं आवरणं. म्हणजे मी जेव्हा कामात असते तेव्हा त्या घर घेतात किंवा त्या कधी कोणत्या काय कामात वगैरे असेल तर मग मी घेत असते, असं करते. आणि कधी कधी पिल्लूला मी बॉटलनी दूध देते, म्हणजे आता त्याला सवय झाली पाहिजे ना, जर मी ऑफिसला गेली तर त्याला बॉटलनी दूध प्यायची वगैरे सवय व्हावी म्हणून मी कधी कधी देते. पण त्याला ते ओढताच येत नाही, म्हणजे ते निप्पल थोडंसं हार्ड टाईप असल्यामुळे त्याला थोडंसं प्रॉब्लेम होतं. तर ते मला घ्यायला जायचं आहे, पण ते आता मी कधी जाणार आहे मलाच माहीत नाही बाहेर. आणि मला पिल्लूला सोडून बाहेर जायचं थोडंसुद्धा मन होत नाही, मला नको वाटतं म्हणजे त्याला सोडायचं. काय माहिती मला म मला माझं मनच होत नाही मी त्याला सोडून कुठे जायचं म्हणून ते. आणि मला खूप सारी शॉपिंग पण करायचं आहे, बऱ्याच साऱ्या गोष्टी नाही आहेत माझ्याकडे, त्या घ्यायच्या आहेत. पण आता डिलिव्हरीच्या पहिले पोट खूप आलं म्हणून मला गाडीवरती पण बसता येत नव्हतं आणि ॲटोनी पण वगैरे जायला थोडंसं प्रॉब्लेमॅटिक वाटायचं. आणि आता झाले तर काय, आता डिलिव्हरी झाले पण आता काय ऑप्शन नाही, कारण की पिल्लूला बाहेर सोडूच शकत नाही. आणि इकडे मी असं सगळं आवरत होती, सगळं क्लीन झालं. इकडे मी सगळं पटापट पटापट आवरून ठेवत होती. आणि मग काय आवरता आवरता माझा व्हिडिओ शूट पण चालू होतं. मला हे शूट वगैरे करायचं, daily vlog बनवायचं, ह्या सगळ्या गोष्टी मला खूप आवडतात. मी म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं ना की म्हणजे काय उठसूट व्हिडिओ करायचा, टाकायचं सोशल मीडियावर, असं तसं भरपूर लोकं बरेच नावं ठेवतात. पण मला असं वाटतं ठीक आहे, ठेवलं तर काही प्रॉब्लेम नाही, आपण आपलं करायचं.
आपल्याला आवडतं म्हणून करायचं, दुसऱ्यांना आवडतं म्हणून नाही करायचं. आपल्याला जे योग्य वाटतं तेच करायचं, कारण की आयुष्य खूप थोडं आहे. जसं आपल्या मनाला वाटतं, आपल्याला जसं जगायचं तसं जगलेलं बरं. कोण कोणी पण उठसूट काही बोलेल, कोणाकडे टाईम आहे कोणाकडे लक्ष देणं, त्याच्यामुळे न लक्ष देता आपलं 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 चालू आहे इकडे मस्त. अशा प्रकारे मी माझं पूर्ण किचन वगैरे आवरलं. मला क्लिनिंग वगैरे हे करताना खूप इंटरेस्ट येतो, त्याच्यामुळे आपलं सगळं जिथल्या तिथं ठेवलेलं ते घर पण छान वाटतं आणि आवरायला पण मस्त वाटतं. म्हणून मग सगळ्या गोष्टी मी खूप इंटरेस्टने करते, मग माझं ऑफिस असो किंवा नसो. पिल्लूमुळे मी सध्या म्हणजे मावशीला वगैरे ठेवले भांडे वगैरे, म्हणजे त्या पहिल्या पण होते, पहिले पण होत्या त्या मावशी, भांडे धुणी करून जायचे, कारण की सध्या माझ्याकडे मशीन नाही आहे, पण मग मावशी येतात करून जातात. मावशींची पण खूप हेल्प होती घरात कामासाठी, ते एक चांगला प्लस पॉईंट आहे माझ्यासाठी. नाहीतर ऑफिसहून या आणि बाकीचं सगळं आवरा, आई असतात पण त्यांना पण कधी कधी कंटाळा येतो, त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे, त्यांनी तरी किती करणार आहेत आपल्यासाठी, म्हणून हे करत असते मी. इकडे माझी सगळी मस्त क्लिनिंग वगैरे झाली होती. आणि मी आज तुम्हाला हे पण दाखवेल, मी म्हणजे फर्नि किचनला फर्निचर म्हणजे पूर्ण आमच्या घरालाच फर्निचर करून घेतलं, पण किचनमधलं फर्निचर मी आवर्जून दाखवेल, कारण की म्हणजे जेव्हा आम्ही इकडे राहायला आलो तेव्हा इथं फर्निचर वगैरे नव्हतं या घरात, पण मग मी करून घेतलं, कारण की मला फर्निचर वगैरे म्हणजे पहिल्यापासूनच मला असं वाटायचं की फर्निचर असेल तर सगळ्या गोष्टी सगळ्या म्हणजे आपल्या भरण्या वगैरे किचनमधल्या जिथल्या तिथं आणि व्यवस्थित राहतील, त्याच्यामुळं मी ते म्हणजे करूनच घेतलं, मला ते हवंच होतं आणि मी ते असं फायनली मस्त करून घेतलं. हे थोडंसं मला वाटतं मी अल्टरनेट कलरमध्ये करायला पाहिजे होतं, हे असं व्हाईट आणि नंतर असं ब्राऊन कलरचं, पण ते थोडंसं माझ्याकडनं मिस्टेक झाली, पण ठीक आहे, पण जे आहे ते मस्त आहे. आणि मी मेन म्हणजे मध्ये आतमध्ये ट्रॉली वगैरे नाही केली, एकदम असं नॉर्मली कंपार्टमेंट टाईप बनवलं. आणि इकडे मग जेवण वगैरे केलं मी आणि आईने दुपारी मस्त जेवण वगैरे केलं, सगळं आवरून वगैरे. जेवण केल्यानंतर मग काय मस्त सुस्ती चढते आणि मग आम्ही मस्तपैकी झोपी जातो. जर तुम्हाला.